या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी आणि बाबासाहेबांच्या विचारांची उंची सांगण्यासाठी. पुतळा जाळू शकाल, विचार कसा जाळणार? इतिहास साक्ष आहे. 25 डिसेंबर 1927ला महाडच्या भूमीवर बाबासाहेबांनी एक पुस्तक जाळलं होतं. ते पुस्तक एका कागदाचा तुकडा नव्हता, तर ती हजारो वर्षांची गुलामगिरी होती. पण आज काही विकृत मानसिकतेच्या लोकांनी बाबासाहेबांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. हा केवळ एका पुतळ्याचा अपमान नाही, तर या देशाच्या संविधानाचा आणि लोकशाहीचा अपमान आहे. 2. तुलना, the comparison. विचार करा, बाबासाहेबांनी पुस्तक का जाळलं? कारण त्या पुस्तकाने माणसाला अस्पृश्य ठरवलं होतं. त्यांनी माणसाला माणूसपण देण्यासाठी क्रांती केली. आणि आज जे बाबासाहेबांचा पुतळा जाळत आहेत, त्यांची वेदना काय आहे? त्यांची वेदना हीच आहे की बाबासाहेबांनी दिलेले संविधान त्यांना आता इतरांवर अन्याय करू देत नाही. 3. मुख्य संदेश, the core message. अरे मूर्खांनो, पुतळा हा मातीचा, दगडाचा किंवा धातूचा असतो. तो जाळणं सोपं आहे. पण बाबासाहेब आता पुतळ्यात उरले नाहीत. ते या देशाच्या संविधानात आहेत. ते स्त्रियांना मिळालेल्या हक्कांत आहेत. ते प्रत्येक शिकलेल्या तरुणाच्या लेखणीत आहेत. आणि ते कोट्यवधी लोकांच्या स्वाभिमानात आहेत. 4. कडक इशारा, the warning conclusion. एक पुतळा जाळून तुम्ही काय साध्य करणार? सूर्यावर थुंकल्याने सूर्य काळवंडत नाही. बाबासाहेबांचे विचार ही एक अशी मशाल आहे, जी विझवण्यासाठी तुम्ही जितका प्रयत्न कराल, तितकी ती अधिक जोमाने पेटेल. पुतळे जाळण्यापेक्षा कधीतरी ते संविधान वाचून बघा. कदाचित तुमच्यातील माणूस जागा होईल. 5. शेवट, एंडिंग. आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय भीम. जय भारत.